नमस्कार, मी पल्लवी सेनगावकर. आपण पाहत आहात सन माय मराठी न्यूज लाईव्ह. सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज. आपण पाहू शकता की विधानभवनात पोलीस भरती वयवाढ सवलतीची मागणी. दिनांक 3 जुलै 2025 रोजी विधानभवन, मुंबई येथे सुरू असलेल्या विधिमंडळाच्या पावसाळी अधिवेशनात नांदेड दक्षिण मतदारसंघाचे आमदार आनंदराव पाटील बोंढारकर यांनी राज्य सरकारकडे पोलीस शिपाई भरतीसाठी महत्त्वाच्या मागणी केली. राज्यातील सर्व तरुणांना पोलीस भरतीमध्ये वयवाढ सवलत, एज रिलॅक्सेशन, तात्काळ देऊन त्यानंतरच पोलीस भरतीची जाहिरात प्रसिद्ध करावी, अशी विनंती त्यांनी सभागृहात केली. आमदार बोंढारकर यांनी यावेळी सरकारच्या निदर्शनास आणून दिले की, अनेक तरुण पोलीस दलात भरती होण्याची तयारी करत आहेत, परंतु विविध कारणांमुळे त्यांना अपेक्षित संधी मिळत नाहीये. सध्याची परिस्थिती लक्षात घेता तरुणांना वयवाढ सवलत दिल्यास त्यांना आपले स्वप्न पूर्ण करण्याची संधी मिळेल आणि पोलीस दलालाही अधिक पात्र उमेदवार मिळतील. या मागणीवर सरकारने तात्काळ शासन निर्णय Government Resolution GR प्रकाशित करून भरती प्रक्रिया सुरू करावी, अशी त्यांची आग्रही भूमिका होती. या मागणीमुळे राज्यातील हजारो तरुणांना दिलासा मिळण्याची शक्यता आहे, जे पोलीस भरतीच्या प्रतीक्षेत आहेत. आपल्या न्यूज चॅनलवरती नवीन असाल तर आत्ताच आपल्या न्यूज चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.
अध्यक्ष महोदय, एक अतिशय वेगळ्या मुद्द्यावरती मी बोलण्यासाठी उभा आहे. औचित्याच्या मुद्द्यावरती बोलण्यासाठी तुम्ही मला संधी दिली, त्याबद्दल तुमचं मनापासून आभार व्यक्त करतो. महाराष्ट्रातील हजारो युवक गेल्या काही महिन्यापासून पोलीस भरती, शिपाई भरतीसाठी वाट पाहत आहेत. कोविड-19 महामारी आणि त्यानंतर विविध कारणामुळे भरती प्रक्रियांना विलंब झाला आहे. या कालावधीत अनेक उमेदवार वयोमर्यादेच्या अटीमुळे अपात्र ठरवण्याच्या स्थितीत आले आहेत. या पार्श्वभूमीवर राज्य सरकारने सामाजिक न्याय आणि उमेदवाराच्या भविष्यासाठी न्याय देण्याच्या उद्दिष्टातून वयोमर्यादा सवलत घ्यावी आणि त्या संदर्भात तात्काळ शासनाने GR काढावा, अशी सर्वसामान्य तरुणांची मागणी या ठिकाणी मी सभागृहाच्या समोर या ठिकाणी आपल्या माध्यमातून सरकारला करत आहे. कारण तर या माध्यमातून बरेचसे तरुण वयमर्यादाच्या कारणामुळे भरती प्रक्रियेतून लांब या ठिकाणी राहिले आहेत. अध्यक्ष महोदय, आपल्यामार्फत शासनाला मी विनंती करतो की मुख्यमंत्री महोदयांनी या संदर्भात त्यांना न्याय देण्याचा GR लवकरात लवकर या ठिकाणी काढण्यात यावा, ही नम्र.